गणपती बाप्पा आणि गौरी येतात तेव्हा घरात वेगळाच उत्साह असतो. पण दरवर्षी एक प्रश्न सगळ्यांनाच पडतो की गौरी गणपतीचं नेमकं नातं काय? गौरी गणपतीची आई की बहीण? तर यावर एक पुरातनातली गोष्ट सांगते की पार्वतीने तिच्या अंगावरचा उटण्याचा थर गंगेमध्ये मिसळून एक मूर्ती तयार केली आणि त्यात प्राण फुंकला. अशा प्रकारे झाला विनायकाचा जन्म. आता हे नाव का? तर त्याचा जन्म वडिलांशिवाय झाला म्हणून त्याला विनायक असं नाव पडलं. यानंतर जेव्हा शंकराने विनायकाचं धड वेगळं केलं तेव्हा त्याला हत्तीचं शिर लावण्यात आलं आणि तेव्हापासून आपले गणेश म्हणजेच गणपती तयार झाले. इथे एक विशेष लक्षात घ्यायचं, गणपतीचं मूळ जे मळ आहे ते गंगेत मिसळून तयार झालं होतं. गंगा ही पार्वतीची बहीण म्हणजेच तीही गणपतीच्या जन्मात सहभागी होती. त्यामुळे काही लोक असं मानतात की गणपतीला दोन आई आहेत, पार्वती आणि गंगा. आता गौरी कोण? तर गौरी ही काही ठिकाणी पार्वतीचं सुंदर रूप मानली जाते, विशेषतः सौंदर्य आणि संपत्तीचं प्रतीक. त्यामुळे ती गणपतीची आई ठरते. पण काही परंपरांमध्ये विशेषतः महाराष्ट्रात गौरी ही गणपतीची बहीण मानली जाते. गौरी येते, भाऊ गणपतीच्या घरी राहते आणि मग तिचं पूजन करून तिला निरोप दिला जातो. हे सर्व अगदी बहीण भावाचं नातं दाखवतं. म्हणजे काय, तर एकच गौरी पण वेगवेगळ्या भागांमध्ये तिची वेगवेगळी ओळख. कोणीतरी तिच्याकडे आई म्हणून पाहतं आणि कोणीतरी बहीण म्हणून. मात्र हे पूर्णपणे परंपरा, श्रद्धा आणि स्थानिक रूढींच्या आधारे ठरतं. म्हणूनच गणपती आणि गौरीचं नातं म्हणजे एक गूढ आणि सुंदर कथांचं संगम आहे. तुमच्याकडे गौरीला काय म्हणतात, आई की बहीण?